लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून चांगले वागू नका, ते प्रदर्शन आहे. आपल्यामुळे कधी कोणत्या जीवाला दुःख पोहोचू नये, हेच खरे देवाचे दर्शन आहे. जगाचा एक नियम आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे. अंदाज म्हणजे आपल्या मनाची कल्पना आणि अनुभव म्हणजे आपल्या जीवनाची शिकवण आहे. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नये. काहीही वाचत राहिलं तर चष्मा लागू शकतो, पण चांगलं काही वाचत राहिलं तर नवी दृष्टी लाभू शकते. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर तो चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच, पण फरक फक्त सोबतीचा असतो. मनात कितीही ठरवलं कुणावर भरोसा नाही ठेवायचा, तरी माणुसकी आपल्याला विश्वास ठेवायला भाग पाडते. गरजेच्या वेळी सुकलेल्या ओठातून नेहमी गोड शब्द बाहेर पडतात, पण एकदा तहान भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत दोन्ही आपोआप बदलतात. पाठीमागे शिव्या देणारी आणि तोंडावर गोड बोलणारी माणसं शक्य तेवढी लांब असलेली बरी.